बघा, आता नंतरचं आपण कलेक्शन बघत आहोत. ब्ल्यू कलरमध्ये असणार आहे, रेड कलरचं कॉम्बिनेशन. खालचा पट्टा तुम्ही पाहत आहात, या प्रकारे डिझाईन केला गेलेला आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स बघायला भेटणार आहेत. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, घरी बसल्या ते पण. बघा, ह्या प्रकारे कलेक्शन आपण बघतच आहोत, पण मागे तुम्ही बघू शकताय कस्टमरांची एवढी गर्दी आहे ना, तर हे जे कलेक्शन्स आहे ते सर्व कस्टमरांनी बघितलेले आहेत. बघू शकता तुम्ही. तर हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा, स्किप नका करू. बरेच लोक काय करतात, स्किप करून करून व्हिडिओ बघतात आणि मग त्यांच्यासोबत फ्रॉड होत असतो मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे कलेक्शन दाखवणार त्याची स्टार्टिंग प्राइस असणार आहे 130 ओनली. बघा, या प्रकारे 130 कॉटन पैठणीची स्टार्टिंग प्राइस असणार आहे. त्याच्यानंतर 190. या प्रकारे different different colours, different different designs आणि डिफरंट डिफरंट फॅब्रिकसह आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहोत, म्हणजे saidharanx मध्ये. तर या प्रकारे बघू शकता तुम्ही, प्रत्येक ही साडी फुल लेंथची आणि सोबतच असणार आहे ब्लाऊज पीस. वेडिंग सीझन सुरू झालेला आहे म्हणून आता पैठणींची भरपूर मागणी असणार आहे पूर्ण महाराष्ट्रभरात. तर काकीसाठी असू द्या, आंटीसाठी असू द्या, मावशीसाठी असू द्या किंवा नवीन नवीन नवरी मुलीसाठी साडी असू द्या, तर ह्या प्रकारचे तुम्हाला वेगवेगळ्या रंगांमध्ये, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये saidharanx मध्ये ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहेत या प्रकारे पैठणीज मित्रांनो. तर नक्कीच saidharanx मध्ये व्हिजिट करा, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. आणि हो, काही इन्क्वायरीज असतील तर डायरेक्टली कॉल करू शकताय. दिल्या नंबर कॉल केल्यावर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन ही पुरवली जाणार आहे. बघा, ह्या प्रकारे कॉटन पैठणी आपण बघत आहोत, जरीचं काम असणार आहे. सोबतच बघा सॉफ्ट टच असणार आहे आणि पट्टा तुम्ही खालचा बघत आहात. या प्रकारे डिझाईन्स देखील पूर्ण युनिक दिलेले आहे. या प्रकारे वेगवेगळ्या रंगांमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स बघायला भेटणार आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. बघा, वन बाय वन आपण जे कलेक्शन बघत आहोत मित्रांनो, डिफरंट डिफरंट कलर्स आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्ससह बघू शकता तुम्ही. छान असे ना गोंडे देखील लागलेले आहेत, black colour, orange colour, colour combination अतिशय बेस्ट असणार आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व काही भेटणार आहे. आणि हो, वेडिंग सीझन म्हटल्यावर तर फक्त साड्याच नाही लागणार आहेत, तर A to Z woman collection पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त साईधारामध्ये व्हिजिट करा मित्रांनो. Lehenga, kurtis, gown, co-ord set, तर ह्या प्रकारे डिफरंट डिफरंट डिझाईन्सचे तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार saidharanx मध्ये. तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर नक्कीच साईधारामध्ये व्हिजिट करा, योग्य ते गायडन्स तुम्हाला दिलं जाणार आहे. आपल्या मराठी माणसाचं, हक्काच्या माणसाचं हे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे म्हणून तुम्हाला प्रॉपरली सर्व गायडन्स दिलं जाणार आहे. कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. बऱ्याच ठिकाणी व्हिडिओमध्ये वेगळं दाखवलं जातं आणि ॲक्च्युअलमध्ये काहीतरी वेगळं असतं. रिअल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी नसल्यावर सुद्धा ते सांगतात की आम्ही मॅन्युफॅक्चर आहोत, पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटत नाही. पण आपलं जे मॅन्युफॅक्चर आहे ना, हे रिअल मॅन्युफॅक्चर आहे. मॅन्युफॅक्चरिंग युनिटचे व्हिडिओ देखील आम्ही टाकून ठेवलेले आहेत, म्हणून चॅनलमध्ये जाऊन तुम्ही डायरेक्टली पूर्ण व्हिडिओ पहा. एखादी कलेक्शन आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, पुढची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथून भेटणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर बरेच आपल्या ज्या गृहिणी आहेत जे हाऊसवाईफ आहेत ते घरातून बिझनेस स्टार्ट करतात, त्यांना येणं जाणं पॉसिबल नाही होत, म्हणून ते लोक व्हिडिओ कॉलवर आता चूज आउट करतात सगळे कलेक्शन आणि घरी बसल्या ऑर्डर करतात त्यांचा माल. मिनिमम ऑर्डर किती असला पाहिजे? 10 ते 15 हजाराचा असला पाहिजे. स्वतःचा बिझनेस सुरू करू शकताय तुम्ही घरी बसल्या ते पण. बघा ह्या प्रकारे कलेक्शन आपण बघतच आहोत, पण मागे तुम्ही बघू शकताय कस्टमरांची एवढी गर्दी आहे ना, तर हे जे कलेक्शन्स आहे ते सर्व कस्टमरांनी बघितलेले आहेत. बघू शकता तुम्ही, हे बघा, हे सर्व कलेक्शन पाहिल्यानंतर त्यांनी कलेक्शन चूज केलेले आहेत आणि तोच ते माल घेऊन गेलेले आहेत. तर तुम्ही देखील नक्कीच व्हिजिट करायला पाहिजे. आणि तसं तर COD पण अवेलेबल आहे. आपल्या इकडे जे गृहिणी आहेत त्यांचे व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉलवर सिलेक्शन करतात आणि व्यवस्थितरित्या त्यांचा माल त्यांच्यापर्यंत पोहोचवला जातो. तर ह्या प्रकारे आपण हे जे वेगळे वेगळे कलेक्शन बघत आहोत, ह्या प्रकारे डिजिटल प्रिंटमध्ये बघायचं असेल तर बघू शकता तुम्ही, सिल्कच्या फॅब्रिकवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे ह्या प्रकारची प्रिंट. अतिशय सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत मित्रांनो. ट्रेंडी कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर साईधारामध्ये तुम्ही नक्की यायला पाहिजे. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, साडी असू द्या, साडीचं ब्लाऊज पीस असू द्या किंवा मग फॉल असू द्या, तर सर्व काही भेटतं मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, कलर्स ऑप्शन्स भरपूर असणार आहेत. ह्या प्रकारे बघू शकता. आणि फॅब्रिकची जर गोष्ट केली तर आपल्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये फॅब्रिक देखील बनत असतात मित्रांनो, ते पण मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला भेटणारे सर्व काही. सुरत स्टेशनपासून आपली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती असणार आहे, पण पिकअप अँड ड्रॉपची सुविधा अवेलेबल आहे, म्हणून एक कॉल करायचा आहे. स्टाफ मेंबर तुम्हाला तिथं घ्यायला ना, तुम्हाला व्हॉट्सअपवरती त्यांचा फोटो सेंड केला जाईल. ऑटोच्या मागे साईधाराचा लोगो देखील असणार आहे, म्हणून कुठल्या प्रकारची फसवणूक नाही होणार आहे ना तुम्हाला रस्त्यात कुठले एजंट भेटणार आहे. तर ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, आपण गप्पा पण करत जाऊ, माहिती पण देत जाऊ आणि कलेक्शन पण बघत जाऊ. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही. तसं तर तुम्हाला नंबर देखील दिले जात आहे, तुम्ही कॉल करू शकता, पुढची माहिती तुम्हाला तिथून पण भेटणार आहे मित्रांनो, म्हणून डायरेक्टली कॉल करू शकता. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, 10 नाही 100 नाही तर हजारो व्हेरायटीज बघायला भेटणार आहे तुम्हाला, ते पण मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये आणि बेस्ट क्वालिटी तुम्हाला भेटणार इथे. या प्रकारे बघू शकता तुम्ही. बघा आता नंतरचं आपण कलेक्शन बघत आहोत, ब्ल्यू कलरमध्ये असणार आहे, रेड कलरचं कॉम्बिनेशन. खालचा पट्टा तुम्ही पाहत आहात, या प्रकारे डिझाईन केला गेलेला आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स बघायला भेटणार आहेत. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही. बघा त्याच्यानंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत, ह्या प्रकारे बघा जरीचा पट्टा दिलेला आहे आणि फ्लावर प्रिंट असणारे ह्या प्रकारे वेली दिलेल्या आहेत. पिंक कलरमध्ये, रेड कलरमध्ये छान असे फ्लावर्स देखील दिले आहेत. प्रत्येक साडी तुम्ही बघत आहात तर प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळी डिझाईन बघायला भेटणार आहे. 630 प्रॉपर लेंथ असणार आहे साडीची, 80 सेंटीमीटरचं ब्लाऊज देखील हे प्रत्येक साडीवर येणार आहे. असे छान छान कलेक्शन तुम्ही बघू शकता आपल्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे www.saidharanx.com. नंतरचं आपण कलेक्शन बघत आहोत, या प्रकारे ग्रीन कलरमध्ये असणार आहे, मल्टी कलरमध्ये प्रिंट देखील असणार आहे. आणि बघा काठ तुम्ही बघत आहात खालती, प्रत्येक साडीच्या काठीला तुम्हाला वेगवेगळी डिझाईन बघायला भेटणार आहे या प्रकारे. नंतरचं बघा कलेक्शन बघतोय आपण, प्रिंटेड हे कलेक्शन असणार आहे कॉटन पैठणीवरती, जरीचा पट्टा तुम्हाला याच्यावरती देणार आहे बघा या प्रकारे.
वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे डिझाईनसह आपल्या इकडे तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटीज बघायला भेटणार. आपण हे बघितलं आता कॉटन पैठणीचं कलेक्शन. आपण हे जे काही बघितले सगळे पैठणीचे कलेक्शन होते. तुम्हाला कुठल्या प्रकारचं कलेक्शन बघायचं असेल तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता, कॉल करू शकता, व्हॉट्सअपवर देखील तुम्हाला कलेक्शन शो करण्यात येतील. म्हणून डायरेक्टली कॉल करा आणि नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. म्हणजे जे काही नवीन कलेक्शन आम्ही अपलोड करू ते तुमच्यापर्यंत येईल. तुम्हाला जे कलेक्शन आवडेल स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, कॉल करायचं आहे, सर्व माहिती तुम्हाला पुरवली जाणार आहे मित्रांनो. तर नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा, नक्कीच एकदा कॉल करा.